कडेगाव भागातील अपूर्ण कामे पूर्ण करणार: टेंभू कार्यकारी अभियंता राजन डवरी. टेंभू कार्यकारी अभियंता राजन डवरी यांची पाणी संघर्ष समितीसोबत टेंभू योजनेचे कडेगावसह तालुक्यात पाणी मिळावे म्हणून विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत क्रांती अग्रणी GD Bapu Lad विचारमंच, किरण तात्या लाड व पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh, Tembhu उपकार्यकारी अधिकारी नाईक व प्रशासकीय इतर टेंभू अधिकारी, पाणी समिती संघर्ष संयोजक अभिमन्यू वरुडे, शिराज पटेल, संजय तडसरे, बजरंग अडसूळ, संदीप देसाई उपस्थित होते. कडेगाव शहर भागात उन्हाळ्यात टेंभू योजनेचे पाणी मुबलक प्रमाणात मिळावे यासाठी कडेगाव तलावात बंदिस्त पाईपलाईनने पाणी मिळावे, सुरली व कामती आवर्तन जादा अश्वशक्ती पंप वापरून एकाच वेळी सुरू करणे, ओढ्यात जाणाऱ्या पाण्यासाठी उच्च दर्जाचे व्हॉल्व्ह बसवणे व इतर मागण्या पूर्ण होण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली. बैठकीत पाणी संघर्ष समितीचे बंडा तडसरे, युनुस इनामदार, संभाजी यादव, प्रकाश देशमुख आदी उपस्थित होते.